नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण बघू शकत असाल, हा जो पूल आहे गेल्या काही वर्षापासून हा पूल बनतोय. अ, या पुलाचं काम जे आहे सध्या तरी अपूर्णावस्थेत आपल्याला पाहायला मिळतंय. आपण बघू शकत असाल, वरती कमान लावलेली आहे जेणेकरून अवजड वाहनांना इथे अ, प्रवेशबंदी जी आहे ती करता येईल. प्रवेशबंदी सध्या या अवजड वाहनांना केलेली आहे. नवली आणि पालघर इंडस्ट्रियलला जोडणारा हा पूल आपण पाहू शकत असाल. अपूर्णावस्थेत हा सध्या पूल आहे. लहान वाहनांसाठी जरी खुला करण्यात आला असला तरी अवजड वाहनांना अ, जाण्यासाठी परवानगी नाही आहे. सध्या या ठिकाणी खडी मटेरियल जे आहे ते पसरलेलं आहे, आपण बघू शकत असाल. मगाशीच इथून दोन चार गाड्या ज्या आहेत त्या घसरलेल्या आहेत, आपण पाहू शकत असाल. तुमच्या लक्षात येईल, गाड्या इथून घसरण्याचे प्रकार सध्या घडत आहेत. आताही आपण पाहिलं असेल, अ, या जागेवरून अ, आतापर्यंत पाच सहा गाड्या घसरलेल्या आहेत. आता सुद्धा आपल्यासमोर एक गाडी घसरलेली आपण पाहतोय. जे मटेरियल जे टाकण्यात आलेलं आहे ते तशाच पद्धतीने इथे ठेवण्यात आलेलं आहे मटेरियल. अपूर्ण बांधकाम जे सध्या या प- पुलाचं आपण पाहतोय. अपघातासाठी अ, मोठं निमंत्रणच आपल्याला हे पाहायला मिळेल. बघू शकतो आपण, आतापर्यंत तीन चार गाड्या इथे घसरलेल्या आहेत. सार्वजनिक बांधकामाचा हा जो भोंगळ कारभार पालघरमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, अतिशय निंदनीय अशी स्थिती अ, आहे. गेल्या काही वर्षापासून हा पूल बनतोय, मात्र अपूर्णावस्थेमध्ये सध्या हा आहे. छोट्या वाहनांना परवानगी दिलेली आहे, मोठ्या वाहनांना परवानगी नाही आहे. मात्र जे मटेरियल पडलेलं आपण पाहतोय, खडी वगैरे आहे, त्या खडीवरून स्कूटीसारख्या ज्या गाड्या आहेत किंवा इतरही गाड्या आहेत त्या घसरण्याचा प्रकार आपण मशालच्या माध्यमातून पाहिलाही असेल, याआधी काही गाड्यांचं अ, नुकसान झालं आहे, काही जखमी झालेले आहेत. सार्वजनिक बांधकाम अ, या घटनेकडे कशा पद्धतीने पाहते हे पाहणं आपल्यासाठी अ, औत्सुक्याचं ठरणार आहे. आणखी किती अपघात झाल्यानंतर अ, या सर्व घटनेकडे अ, प्रशासन जे आहे ते लक्ष देणार आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत रहा.